गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सरचे स्वागत करतोय. चला तर आज आपण बघणार आहोत BMC महानगरपालिका यामध्ये मुंबई या ठिकाणी ज्या जाहिरात प्रसिद्ध झाली होती निरीक्षक, त्याला आपण कर निर्धारण 178 पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये एक्झाम कधी होणार आहे, तसेच एकूण किती फॉर्म आलेले आहेत अर्ज आतापर्यंत, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट बघायला मिळणार आहे. त्या अगोदर आपल्या OOAcademy मध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी आपण बघूया. स्वच्छता निरीक्षक असेल किंवा FDA अन्न औषध प्रशासन विभाग बॅच सर्व विषयासहित आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब ही बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नामधील विश्लेषण असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. अगदी कमी शुल्क आहे, 25 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त वेळ न घेता आपण लगेचच जे अपडेट आलेले आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे ते आपण बघणार आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिका कर निर्धारण व संकलन खाते यांच्या अंतर्गत निरीक्षक 178 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक संवर्गाची सरळ सेवा भरती पद्धतीने एकूण 178 रिक्त पदांची कधी होणार? 19/9/2024 ते 16/9/2024 अन्वये प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने एकूण किती उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत? 25,475. ठीक आहे, खूप म्हणजे 178 पदाकरिता फक्त 25,475 उमेदवारांनी फक्त फॉर्म भरलेले आहेत, अप्लाय केलेला आहे. इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहे. ही जी एक्झाम आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये वस्तुनिष्ठ पद्धतीने घेण्यात येणार आहे. याचा सिलेबस पण बघणार आहोत आपण. सदर ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना उपस्थित राहण्याकरिता आवश्यक असलेल्या प्रवेशपत्र, हॉल तिकीट सूचना नोंदणीकृत ईमेल वरती किंवा त्यांच्या मोबाईल क्रमांकावरती देण्यात आलेले आहे. डॉक्टर गजानन बेल्लारे, कर निर्धारण व संकलन खाते, प्रशासकीय सेवा, मुंबई महानगरपालिका यांनी सूचनापत्र काढलेलं आहे. तसेच आपण नेक्स्ट बघणार आहोत. याच्यामध्ये जे महत्वाचे विषय आहेत, मराठी 25 प्रश्न असणार आहेत. त्यानंतर इंग्रजी या विषयाचे 25 प्रश्न BMC नगर कर निर्धारण करिता. त्यानंतर GK 25. त्यानंतर मुंबई मनपा अधिनियम 1888 यावरती पण प्रश्न विचारले जाणार आहेत. ठीक आहे, जीके मध्ये मुंबई महानगरपालिका संबंधित जे ऐतिहासिक असेल, भौगोलिक घडामोडी आहेत किंवा चालू घडामोडी राष्ट्रीय असतील, प्रादेशिक, आंतरराष्ट्रीय लेवलच्या पण यामध्ये विचारलं जाणार आहे. गणित बुद्धिमत्ता हा पण सब्जेक्ट असणार आहे. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम कोणामार्फत, TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. ठीक आहे, परत एकदा बघूया आपल्या OOAcademy मध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्यामध्ये ANM, JNM batch, staff nurse यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित न्यू बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. अगदी कमी शुल्क आहे, 3000 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. आगामी ज्या पदभरती आहेत महानगरपालिकेमध्ये या पदांचा समावेश आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा बॅच 2025, 102 पदाची महिलांकरिता एक सुवर्ण संधी आहे. 102 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांनी फॉर्म भरलेले असतील त्यांच्याकरिता ICDS व संगणक या विषयासहित ही बॅच असणार आहे. 25 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक आहे, त्यावरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांनी शेअर करून करायचा आहे, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. आणि लगेचच आता कोणी बॅच जॉईन केली नसेल तर बॅच जॉईन करायची. ऑनलाईन टेस्ट सिरीज आहेत अवेलेबल, प्रिंटेड नोट्स पण अवेलेबल आहेत. ओके, धन्यवाद सर्वांचे.